आता तुम्ही घरबसल्या आपल्या मोबाईलवरती भरू शकता माझी LadkiBahin योजनेचा फॉर्म आणि महिन्याला पंधराशे रुपयाचा लाभ घेऊ शकतात. जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. त्यासाठी आपल्या मोबाईलच्या प्ले स्टोअरवरती नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून इन्स्टॉल करा. इन्स्टॉल झाल्यानंतर हे ॲप चालू करा. ॲप चालू केल्यानंतर ॲपचा असा इंटरफेस येणार. त्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकून ओ टी पी देऊन तुमचं एक प्रोफाईल अपूर्ण आहे असं नोटिफिकेशन येईल. त्यासाठी तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, ईमेल I D, जिल्हा, तुमचा जिल्हा निवडा. त्यानंतर प्रोफाईल अपडेट करून घ्यावी. त्यानंतर तुम्हाला एक इंटरफेस येईल. त्यावरती तुम्हाला माझी मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी योजना याच्यासोबत बरेचसे फॉर्म भरता येतील. हे फॉर्म हे ॲप्लिकेशनवरती मुख्य पृष्ठावरती क्लिक आणि त्यानंतर तुम्ही माझी LadkiBahin योजना यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्ही तुमचा फॉर्म भरू शकता. सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला नवनवीन योजनांच्या माहिती घेण्यासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.